सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अर्जंट विक्रीसाठी निघालेल्या प्रॉपर्टीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याकडे पहिली प्रॉपर्टी जी आली आहे ते महात्मा बसवेश्वर चौक, खाटूश्याम मंदिरच्या जवळ अर्जंट विक्रीसाठी सात पाणी येणे खुले प्लॉट आपल्याकडे आलेले आहेत. मार्केट रेटपेक्षा कमी दरात हे खुले प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच वन बी एच के फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. या वन बी एच के फ्लॅटची किंमत ही वीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच एल आय सी कॉलनीमध्ये अर्जंट विक्रीसाठी to be H K flat आलेला आहे. पहिल्या मजल्यावर हा फ्लॅट आहे आणि फ्लॅटची किंमत फक्त सव्वीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल आणि ज्यांना खाटूश्याम मंदिरच्या जवळ मार्केट रेटपेक्षा कमी दरात खुले प्लॉट घ्यायचे असतील तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ ज्यांना one B H K flat घ्यायचा असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करा. आणि ज्यांना एल आय सी कॉलनीमध्ये to be H K flat पहिल्या मजल्यावर घ्यायचा असेल तर त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करा विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.